ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका झोमॅटो डिलिव्हरी करणाऱ्या तरुणाकडून तब्बल तीन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. तर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गवंडी काम करणाऱ्या व्यक्तीकडून ब्याण्णव लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या कारवाईमुळे साधी कामं करणाऱ्या या दोन्ही तस्करांची काळी कृत्य उघड झाली आहेत. त्यांनी किती जणांना अंमली पदार्थ विकले, हे अंमली पदार्थ कोणाकडून आणले याचा तपास पोलीस करत आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रातील ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम हाती घेऊन कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिले होते. त्यानुसार अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी गुन्हे अन्वेषण शाखा आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि विनय यांनी झोमॅटो बॉय अटकेत ठाणे अंमली कार त्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना माहिती मिळाली होती की एक जण शिळफाटा भागामध्ये अंमली पदार्थ घेऊन विक्री करण्यासाठी येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून शिळफाटा येथील दिवा गावाकडे जाणाऱ्या मार्गावर इरफान शेख याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ आढळून आला आढळून आला. या प्रकरणी शीळ पोलिसांनी त्याला अटक केला आहे.
गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती. तसेच युनिट वनचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती, ज्यामध्ये एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी आणि पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्यांनी दिनांक सत्तावीस रोजी सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये इरफान शेख हा राहणार उलवे तालुका पनवेल जिल्हा रायगड इथला आहे. याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम किमतीचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्यामध्ये त्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याची माननीय न्यायालयाने दिनांक एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याचबरोबर घटक एक चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी त्यांच्या पथकानं दिनांक चोवीस रोजी कारवाई केली, ज्याच्यामध्ये शाहरुख सत्तार मेवासी उर्फ रिजवान हा राहणार मंदसौर जिल्हा मध्य प्रदेश याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. माननीय न्यायालयाने त्याची तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे.
या दोन्ही कारवाईमध्ये सदर आरोपींनी एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ कुठं बनवला, कुठल्या कारखान्यामध्ये तो बनवला, त्यांनी तो कोणाला वितरित करणार करणार होते किंवा तो कोणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं गुन्हे शाखेचे पथक अधिक तपास करत आहे. आरोपी इरफान शेख, राहणार उलवे, रायगड, हा पूर्वी सहा महिन्यापूर्वी झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. सध्या तो इतर काय दुसरं काम करत आहे असं निष्पन्न झालं.